नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाचवी स्कॉलरशिप परीक्षा तयारी आंतरराष्ट्रीय व रोमन संख्याचिन्ह स्वाध्याय 1.1 यामधील 10 उदाहरणे स्पष्टीकरणासह बघणार आहोत. तर पहिला प्रश्न आहे का 500 या संख्येला रोमन संख्या चिन्हामध्ये कसे लिहिले जाते? तर या ठिकाणी पर्याय दिलेले आहेत आपल्याला, 4 पर्याय दिले. तर एलचा अर्थ होतो 50, त्यानंतर सीचा अर्थ होतो 100, डीचा अर्थ होतो 500 आणि एमचा अर्थ होतो 1000. तर 500 या संख्येला रोमन संख्या चिन्हामध्ये डी असं लिहिलं जातं, कारण डी म्हणजेच 500. दुसरा प्रश्न आहे मित्र, 55 ही संख्या रोमन संख्यामध्ये किंवा रोमन संख्या चिन्हामध्ये कशी लिहितात? तर 55 आपल्याला लिहायचे आहे, तर आपल्याला 50 अधिक 5 अशी त्याची फोड करावं लागेल. तर 50साठी आपण काय वापरतो? एल वापरतो आणि 5साठी व्ही वापरतो, म्हणून LV हे उत्तर येते. तर पर्याय क्रमांक 2 मध्ये LV दिलेला आहे, LV म्हणजेच 55. तिसरा प्रश्न आहे CCXIX ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हामध्ये आपण कशी लिहाल? तर सर्वप्रथम CCXIX ही संख्या आपल्याला लिहायची आहे आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात. तर C आणि C, तर सीचा जी व्हॅल्यू आहे तर C म्हणजे किती? 100, 100 अधिक 100, हे दोन सीचे 100 100 झाले. त्यानंतर आहे XIX, तर X म्हणजेच 10 आणि IX म्हणजे किती? 9. आपण याची फोड केली, ह्या सीचे 100, सीचे 100, त्याच्यानंतर 110 आणि हे जे IX आहे I 109, तर 100 आणि 100 झाले 200, 200 मध्ये 10 टाकले 210, त्याच्यात 9 टाकले म्हणजे 219. म्हणून CCXIX ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हामध्ये आपल्याला 219 अशी लिहावी लागेल. चौथा प्रश्न आहे XIV अधिक C वजा, हे चिन्ह वजाच आहे, वजा XXI अधिक VII. तर आपल्याला हे समीकरण पहिले सोडवायचं आहे. तर हे समीकरण सोडवत असताना आपल्याला सुरुवातीला याच्या ज्या काही व्हॅल्यूज आहेत त्या आपण अंकामध्ये मांडून घेऊ. तर सुरुवातीला XIV म्हणजेच किती?
14 अधिक सी, सी म्हणजे किती 100. तर इथं अधिकचं चिन्ह देऊ, इथं वजाचं देऊ. आता एक्स एक्स I म्हणजे 10 10 20 आणि 1 21, तर इथं वजा चिन्ह येईल, इथं येईल 21. त्यानंतर अधिक VII म्हणजेच किती 7. तर आता समीकरण आपल्याला बनलेलं आहे 14 अधिक 100 वजा 21 अधिक 7. तर या ठिकाणी 14शी 14 लिहू, अधिक 100 मधून 21 गेले 79 राहतात, प्लस 7. तर 14 अधिक 79 अधिक 7 याची जर आपण बेरीज केली तर ही बेरीज येते 100 आणि पर्यायामध्ये 2 नंबरला 100 आहे, म्हणून हे जे समीकरण आहे याचं उत्तर येतं 100. पाचवा प्रश्न आहे 47 वजा 10 या वजाबाकीचं उत्तर रोमन संख्या चिन्हामध्ये कसे लिहाल? तर आता सर्वप्रथम आपण काय करू, 47 वजा 10 बरोबर किती होते, 47 मधून जर 10 गेले तर राहते 37. मग आता हे 37 आलेलं जे अंकातलं उत्तर आहे हे आपल्याला रोमन संख्या चिन्हामध्ये लिहायचं आहे. तर या ठिकाणी 30 अधिक 7 अशी फोड करू, म्हणजेच एक्स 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 हे झाले 30 आणि 7 साठी VII लिहावं लागेल. म्हणजे आपलं उत्तर जे आहे रोमन संख्या चिन्हामध्ये आपल्याला असं लिहावं लागेल. आणि मग XXX VII असा पर्याय कुठे आहे, तर 1 नंबरला आपल्याला तो पर्याय या ठिकाणी आहे, म्हणून 47 वजा 10 बरोबर 37, तर हे रोमन आकड्यामध्ये आपल्याला 37 असं निवडावं लागेल. सहाव्या नंबरचा प्रश्न आहे 400 ही संख्या रोमन संख्या चिन्ह लेखन पद्धतीमध्ये कशी लिहिल्या जाईल? तर या ठिकाणी 4 पर्याय त्यांनी दिलेले आहेत. तर प्रथम गोष्ट अशी आहे की 400 हे आपल्याला रोमन संख्या चिन्हामध्ये लिहायचे आहे. तर डायरेक्टली तर आपण हे लिहू शकत नाही, पण मग नियम काय सांगतो की डावीकडं आणि उजवीकडं, जर उजवीकडे जर तुम्ही केलं तर ते प्लस होतं, डावीकडे जर केलं तर ते काय होतं, मायनस होतं. मग या ठिकाणी आपण डी म्हणजे किती येतो? डी म्हणजे आहे 500 आणि सी म्हणजे किती आहे? 100. तर ह्या डी मधून जर सी मायनस केला तर खाली किती राहतो? 400 राहतो. म्हणजे डी म्हणजे 500, सी म्हणजे 100. तर या 500 मधून हे 100 गेले म्हणजे 400 आलं, म्हणून याचं उत्तर येतं CD. तर CD म्हणजे किती? 400. तर या ठिकाणी 3 नंबरला CD हा पर्याय दिलेला आहे, तर हा आपण त्याचं करेक्ट उत्तर जे आहे तर ते CD येईल. या ठिकाणी सातवा प्रश्न आहे, पुढीलपैकी संख्येची चुकीची जोडी कोणती? तर 4 जे आहेत तर याला IV असं लिहिलं जातं, हे बरोबर आहे. 6 जे आहे त्याला VI लिहिलं जातं, हे बरोबर आहे. त्यानंतर 15 जे आहेत तर 15 मात्र तीनदा V लिहून काढता येत नाहीत, म्हणून चुकीची जोडी काय आहे? ही आहे. तर 15 आपण कसे लिहितो? तर 15ची फोड येते की 10 अधिक 5 बरोबर 15, म्हणजेच एक्स आणि व्ही याचा अर्थ होतो 15, हे तिथं पाहिजे होतं, म्हणून ही जोडी चुकीची आहे. आणि 25 जे आहेत तर 10 अधिक 10 अधिक 5 म्हणजेच एक्स एक्स व्ही ही पण बरोबर आहे, म्हणून चुकीची जोडी आहे 3 नंबरची. XCVI ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हामध्ये कशी लिहाल? तर XCVI हे आपण लिहून घेऊ. तर या ठिकाणी C म्हणजे 100 होतो, पण याच्या डावीकडे इथं X आहे, तर 100 मधून 10 गेले म्हणजे याचे किती झाले? हे झाले 9, म्हणजे 90 झाले. हे जे XC आहे तर C म्हणजे 100, X म्हणजे 10, 100 मधून 10 गेले, खाली राहिले 90. आणि या ठिकाणी VI म्हणजे किती? 6, 90 आणि 6 किती झाले? 96. म्हणून XCVI ही जी आंतरराष्ट्रीय रोमनची संख्या आहे तर ही जी अंकामध्ये व्हॅल्यू आहे 96, म्हणून 3 नंबरचं उत्तर बरोबर आहे. नववा प्रश्न आहे XXXIX अधिक VIII. तर XXXIX अधिक VIII. तर या ठिकाणी एक्स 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 म्हणजे 10 10 10 एकूण झाले 30 आणि IX म्हणजे किती? 9, म्हणजे हे झाले 30 आणि 9 किती झाले? 39. आणि VIII म्हणजे किती झाले? हे झाले 8. तर 39 आणि 8 बरोबर किती होते? 37 होते. मग 37 पर्यायात आहे का? तर या ठिकाणी 1 नंबरला 37 पर्याय आहे, हे उत्तर बरोबर आहे.
दहावा प्रश्न आहे का 71 ही संख्या दाखवणारी योग्य रोमन संख्या चिन्हे कोणती? तर या ठिकाणी त्यांनी आपल्याला चार पर्याय दिलेले आहेत. तर 71ची फोड आपल्याला कशी करता येईल? तर 50 अधिक 10 अधिक 10 अधिक 1 बरोबर किती? 71. तर 50साठी आपल्याला काय वापरावं लागेल? 50साठी आपल्याला वापरावं लागेल एल, ह्या 10साठी वापरावं लागेल एक्स, ह्या 10साठी वापरावं लागेल एक्स आणि ह्या 1साठी हे 1 वापरावं लागेल, म्हणजेच LXXI हा 4 नंबरचा जो पर्याय आहे तर हा परफेक्ट आहे, म्हणून याचं उत्तर येईल 4. तर मित्रांनो, तुमच्यासाठी या ठिकाणी असाइनमेंट देत आहे, तर ती अशी आहे की 61 ही संख्या रोमन आकड्यात कशी लिहाल, त्यानंतर 98 ही संख्या रोमन अंकात कशी लिहाल, तर याची उत्तरं आपल्या यूट्यूब चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये आपण सोडवून लिहा. धन्यवाद.